महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावी परीक्षेचा निकाल आज तेरा मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर झाला. यंदा राज्याचा एकूण निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के लागला असून पुन्हा एकदा मुलींनी मुलांपेक्षा चांगली कामगिरी केली आहे. ठाणे जिल्ह्यातील निकाल विशेष लक्षवेधी ठरला असून पंच्याण्णव पूर्णांक छप्पन्न टक्के विद्यार्थ्यांनी यश मिळवले. जिल्ह्यातही मुलींचा निकाल मुलांपेक्षा अधिक असून त्यांनी पुन्हा एकदा आघाडी घेतली आहे. राज्यभरातील विद्यार्थ्यांनी निकाल पाहण्यासाठी दुपारी बारा वाजल्यापासून वेबसाईटवर गर्दी केली होती. निकाल एक वाजता जाहीर होताच अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. विद्यार्थ्यांना त्यांच्या निकालासाठी महास्कूल बोर्ड डॉट इन या संकेतस्थळावर रोल नंबर आणि आईचं नाव टाकून तपासता येत आहे. मुलींच्या यशामुळे शिक्षणात लिंग समानतेच्या दिशेनं सकारात्मक पाऊल टाकण्यात आल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. ठाण्यासारख्या शहरी जिल्ह्यांमध्येही विद्यार्थ्यांनी उत्तम कामगिरी करून राज्याचा निकाल उंचावला आहे.